मंडळी, बुधवारी अर्थात दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी महाकुंभमेळ्यातलं तिसरं शाही स्नान पार पडते. भारतातील सर्वात मोठा धार्मिक उत्सव असणारा कुंभमेळा हा फक्त मेळा नाहीये, श्रद्धा, भक्ती आणि परंपरेचा महासागर आहे. बुधवारी असणाऱ्या तिसऱ्या शाही स्नानाच्या अनुषंगानं आपण आज याच महाकुंभमेळ्याबद्दलच्या काही बाबी जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. म्हणजे या कुंभमेळ्याची सुरुवात सांगायची झाली तर समुद्र मंथनाच्या कथेशी त्याचा संबंध जोडला जातो. समुद्र मंथनाची गोष्ट आपल्या सर्वांना परिचित आहे. अमृताच्या प्राप्तीसाठी देव आणि दानव या दोघांनी सुद्धा समुद्र मंथन केलं. या सगळ्या घटनेदरम्यान अमृताच्या घड्यातील काही थेंब भूलोकावरती अर्थात पृथ्वीवरती पडले. आता पृथ्वीवरील ज्या चार ठिकाणी अमृताचे थेंब पडले ती चार ठिकाणं म्हणजे हरिद्वार, उज्जैन, नाशिक आणि prayagraj. त्यामुळे या चार ठिकाणी कुंभमेळ्याचं नियोजन केलं जातं. देवदानवांमध्ये चाललेलं हे युद्ध 12 दिवस चालल्याचं सांगितलं जातं, परंतु देवलोकातले 12 दिवस म्हणजे भूलोकावरची 12 वर्ष सांगितली जातात आणि त्यामुळेच दर 12 वर्षांनी या चार ठिकाणी कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. आता या कुंभमेळ्यांचे चार प्रकार पडतात: kumbh, अर्धकुंभ, पूर्णकुंभ आणि mahakumbh. सर्व कुंभमेळे हे ग्रहांच्या स्थितीनुसार आयोजित केले जातात. आता यातला जो kumbh असतो तो दर 3 वर्षांनी आयोजित केला जाणारा मेळा असतो. उज्जैन, prayagraj, नाशिक आणि हरिद्वार या ठिकाणी दर 3 वर्षांनी कुंभमेळा आयोजित केला जातो. यानंतर येतो अर्धकुंभमेळा. दर 6 वर्षांनी prayagraj आणि हरिद्वार या दोनच ठिकाणी हा अर्धकुंभमेळा साजरा केला जातो. त्यानंतर असतो पूर्ण कुंभमेळा. पूर्ण कुंभमेळ्याचं आयोजन हे चक्रीयरित्या केलं जातं. उदाहरणार्थ उज्जैनमध्ये यंदा जर कुंभमेळ्याचं आयोजन होतंय तर त्याच्या पुढच्या 3 वर्षांनी तेच नियोजन हरिद्वारला केलं जातं. त्यानंतरच्या 3 वर्षांनी prayagrajला आणि त्यानंतरच्या 3 वर्षांनी नाशिकला पूर्ण कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. अशा प्रकारे एक चक्र पूर्ण झाल्यास त्याला पूर्ण कुंभमेळा असं म्हटलं जातं आणि हा पूर्ण कुंभमेळा दर 12 वर्षांनी पार पडतो. आणि सर्वात शेवटी येतो तो mahakumbh Mela. 12 वर्षांची 12 चक्र पूर्ण झाल्यानंतर अर्थातच 144 वर्षांनी हा mahakumbh Mela आयोजित केला जातो. अर्थातच मनुष्याची आयु मर्यादा इतकी नसल्यामुळं mahakumbh Mela हा क्षण प्रत्येकाच्या आयुष्यात एकदाच येत असतो आणि तोच mahakumbh Mela यंदा prayagraj इथं सध्या आयोजित केलेला आहे. महाकुंभमेळ्याच्या पहिल्याच दिवशी सुमारे 2 कोटींपेक्षा जास्त भाविकांनी prayagrajच्या संगमावरती आस्थेची डुबकी लावली असं सांगितलं जातं. शिवाय आतापर्यंत 10 कोटींपेक्षा जास्त लोकांनी prayagrajच्या 44 किनाऱ्यांवरती गंगा, यमुना आणि सरस्वती नदीच्या त्रिवेणी संगमावर स्नान करून नवीन वर्ल्ड रेकॉर्ड रचलाय. यंदाच्या महाकुंभमेळ्यामध्ये 40 कोटींपेक्षा जास्त भाविक सामील होतील असा अंदाज लावला जातोय. आता या कुंभमेळ्यात असणाऱ्या महत्त्वाच्या स्नानांपैकी पहिलं स्नान पौष महिन्यातील पौर्णिमा तिथीला सुरू झालं. या स्नानासाठी आलेल्या भाविकांवरती हेलिकॉप्टरमधून तब्बल 20 क्विंटल फुलांचा वर्षाव देखील करण्यात आला होता. यंदाच्या महाकुंभमेळ्यामध्ये एकूण 6 शाही स्नान सांगितले जात आहेत, त्यापैकी 2 शाही स्नान संपन्न झालेत.
13 जानेवारीला पौष पौर्णिमेला आणि 14 जानेवारी दिवशी मकर संक्रांतीला पहिले दोन शाही स्नान संपन्न झाले. यानंतर तर तिसरं शाही स्नान असणार आहे 29 जानेवारीला मौनी अमावस्येच्या दिवशी, तर चौथं स्नान 3 फेब्रुवारीला वसंत पंचमीच्या दिवशी संपन्न होईल. 12 फेब्रुवारीला माघी पौर्णिमेच्या दिवशी महाकुंभमेळ्यातील पाचवं स्नान संपन्न होईल. तर बुधवारी दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी महाशिवरात्री दिवशी महाकुंभमेळ्यातलं अंतिम आणि सहावं स्नान संपन्न होईल. आता या स्नानाला अमृत स्नान देखील म्हणता येतं. याच्या मागचं कारण सांगायचं झालं तर या स्नानामध्ये नागा साधू भव्य संख्येने सहभागी होतात. हत्ती, घोडे आणि रथामध्ये बसून नागा साधू संगमावरती स्नान करायला येतात, म्हणूनच या स्नानाला शाही स्नान म्हटलं जातं. हेच नागा साधू सगळ्यात पहिल्यांदा इथं स्नान करतात आणि त्यानंतर इतर भाविक या त्रिवेणी संगमावरती स्नान घेण्याचा आनंद घेतात. sanatan dharmaत मनुष्याचं जीवन दोन भागात सांगितलं जातं. पहिलं म्हणजे पुण्य आणि दुसरं म्हणजे पाप. आपण आपल्या जीवनात किती पुण्य पाप केलेत याचा आपण सातत्यानं आढावा घेत असतो, परंतु मनुष्यानं केलेल्या पुण्याद्वारा त्यानं केलेल्या पापांचा प्रभाव कमी करता येतो असं सांगितलं जातं. महाकुंभमेळ्यामध्ये स्नान केल्यास आपल्याला पुण्याची प्राप्ती होते अशी सनातन धर्मीयांची धारणा आहे आणि त्यामुळंच आपल्या या जन्मात जास्तीत जास्त पुण्य कमावता यावं म्हणून ही लोकं कुंभमेळ्यामध्ये स्नान करण्यास पसंती देतात. आता यानंतर येणारा पुढचा Mahakumbh Mela 144 वर्षांनी अर्थात 2169 सालामध्ये येणार आहे. त्यामुळं या आलेल्या दुर्लभ संयोगामुळं महाकुंभमेळ्यात 30 जानेवारी ते 26 फेब्रुवारी दरम्यान 40 कोटींहून अधिक लोक येतील असा अंदाज बांधला जातोय. आता फक्त भारतीयच का तर नाही, जगभरातील विविध भागातून विविध देशातून अनेक लोक या कुंभमेळ्यामध्ये सहभागी होत आहेत. उदाहरण सांगायचं झालं तर ॲपल कंपनीचे फाउंडर स्टीव्ह जॉब्स यांच्या पत्नी लॉरेन्स पॉवेल जॉब्स या सुद्धा या कुंभमेळ्यात सामील झाल्यात. या इथे कल्पवास करणार आहेत. हा कल्पवास 16 दिवसांचा असणार आहे आणि त्यांची तपस्या, ध्यान आणि आत्मशुद्धी यांच्यावरती हा केंद्रित असणार आहे. अशा प्रकारे जगभरातील लोक या महाकुंभमेळ्यात सहभागी होण्यासाठी येत आहेत. भारतातील सुद्धा अनेक मोठे नेते या महाकुंभमध्ये स्नान करण्यासाठी prayagrajमध्ये हजेरी लावत आहेत. सोशल मीडियावरती सुद्धा या महाकुंभमेळ्याची चर्चा सर्वत्र होत आहे. वेगवेगळे व्हिडिओ सातत्यानं व्हायरल होत आहेत. अशा प्रकारे आयुष्यात एकदाच आलेल्या या कुंभमेळ्यात आपण सुद्धा सहभागी व्हा आणि अनुभव घ्या. आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.